दक्षिण सोलापूर तालुक्यातून अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील येळेगाव येथे दुर्दैवी घटना घडली. येळेगावात विहिरीवरील मोटर चालू करत असताना 23 वर्षीय तरुणीचा विजेचा धक्का लागून जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील येळेगाव येथे गुरुवारी सकाळी घडलेल्या दुर्दैवी घटनेत 23 वर्षीय तरुणीचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार निकिता अर्जुन सोरेगावकर, वय 23, राहणार येळेगाव, तालुका दक्षिण सोलापूर असे या दुर्दैवी घटनेत मृत्युमुखी पडलेल्या तरुणीचे नाव आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की निकिता ही सकाळी 11 वाजता घराजवळील विहिरीवरील मोटार सुरू करण्यासाठी इलेक्ट्रिक पोलवरील स्टार्टर पेटीचे बटन दाबत असताना अचानक तिला विजेचा धक्का बसला. यात तिचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणाची नोंद गुरुवारी दुपारी 1 वाजता मंद्रुप पोलीस ठाण्यात झाली. मंद्रुप पोलीस ठाण्यात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम अंतर्गत 194 प्रमाणे नोंद करण्यात आली आहे. सदर घटनेची माहिती निकिताचे दीर नागराज महादेव सोरेगावकर, वय वर्षे 32, राहणार येळेगाव, तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रुप पोलिसात दिली. या घटनेचा पुढील तपास ग्रेड PSI Chavan हे करीत आहेत. या घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे येळेगावसह संपूर्ण दक्षिण सोलापूर तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील येळेगावात विहिरीवरील मोटार चालू करत असताना 23 वर्षीय तरुणीचा विजेच्या धक्क्याने मृत्यू. सदर घटनेची मंद्रुप पोलिसात नोंद. निकिता अर्जुन सोरेगावकर, वय 23, राहणार येळेगाव, तालुका दक्षिण सोलापूर असे या दुर्दैवी घटनेत मृत्युमुखी पडलेल्या तरुणीचे नाव आहे. आपण पाहत आहात HELLO SOLAPUR NEWS. धन्यवाद.